हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी भाकरवडी करणार आहे. मी पण पहिल्यांदाच करणार आहे, पण म्हटलं शेअर करूया. ना भाकरवडीसाठी आपल्याला साहित्य बघा. एक चमचा धणे घेतले, दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा बडीशोप, लाल तिखट, लाल तिखट म्हणजे आपला घरगुती, मी काय असं मिरची पावडर घेतली नाही, आणि कोथिंबीर घेतली, दोन चमचे साखर आणि पाववाटी खोबरं घेतले, आपलं सुकं खोबरं किसून घेतलंय, आणि आलं लसूण पेस्ट आणि मीठ घ्यायचं आहे. आता मी कढई तापत ठेवले. आता आपल्याला हे सगळं आपलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे असं असं त्याचं मॉइश्चर घालवायचं आहे, हे असं पटकन त्याचं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला सगळं एक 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 याच्यात धणे घातलेत, मी आता बडीशोप घालते. आपलं चांगलं आहे. आपण नेहमी बोलतो की मला भाकरवडी खूप छान जमणार नाही, पण आपण करून बघितल्याशिवाय सुद्धा आपल्याला जमत नाही. म्हणून आपण आता आपण पण शिकूया. मी एकदा करून बघितली, बऱ्यापैकी मला जमली, म्हणून म्हटलं आता आपण शेअर करूया. असं याचा मॉइश्चर अति पण करपवायचं नाही, त्याचं त्याची चव बदलून जाणार. म्हणजे बऱ्यापैकी धणे झालेत. ते काय झालं, तीळ घातले, तीळ नंतर घालायचे, कारण काय त्याला वेळ लागत नाही. खसखस दोन्ही हे भाजले गेले. तीळ तडतडायला लागले की आपल्याला लगेच काढायचं आहे ते. आता मी लगेच हे ताटामध्ये काढून घेते थंड व्हायला. एकदम छान सुगंध आला तीळ खसखस सगळ्याचा. आता आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, पावटी खोबरं. जास्त त्याला भाजायचं नाही, म्हणजे काळं करायचं नाही, नाही तर आपल्या भाकरवडीची चव बदलून जाईल. तोपर्यंत मी हे मिक्सरच्या बाउलमध्ये घालते. तर मी खोबरं भाजते. खोबरं आणि ही आपल्याला कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला फक्त हे करून घ्यायची, गरम करून घ्यायची. गरम केला की ते आपणच थंड झाल्यावर कुरकुरीत होणार. आता या दोन्ही गोष्ट मी कुरकुरीत करून घेते.
हे माझं आता धणे बिणे सगळं बारीक थंड झालेले. मी आता फक्त मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला म्हणजे आपल्याला असं एकदम चालू पण पण नाही करायचं, एकदम असं जर असं फिरवायचं, लगेच एक सेकंदात त्याला बंद करायचं आहे. तर मी हे सगळं बंद हे करते. त्याला मी फक्त असं एकदा हे करून टाकते. त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर सगळं हे खोबरं सगळं ह्याला हे पण टाकायचं आहे चांगलं. खोबरं वगैरे सगळं कुरकुरीत झालेलं आहे आपलं. ते आपलं हे हे मसाले टाकायचे. लाल तिखट, दोन चमचे साखर आणि एक चमचा मीठ आणि ही आलं लसूण पेस्ट. ही आपल्याला सगळं आता एक चमचा टाकली चांगली आलं लसूण पेस्ट. सगळं आता आपल्याला हे परत एकदा असंच फक्त असंच करायचं आहे, नाही तर असं चालू बंद चालू बंद नाही करायचं, एकदाच करायचं आहे. ते मी आता परत करून आणते. हे बघा आपलं हे किती आहे ती मस्त असं एकदम त्याला बारीक नाही करायचं. मी एकदम असं जरासं हे केलं, एकदम छान असा मसाला झालाय. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते. आता आपला हा मसाला तयार आहे. तुमच्या तिखटप्रमाणे घ्या, तुम्हाला ती तिखट पाहिजे असेल तर, पण भाकरवडी अशी तिखट नसते, थोडंसं चवीला अगदी एक चमचा घालायचा तिखट. आता आपल्याला असा तो हे करून घ्यायचा आहे. आता त्याला थोडी बायडिंग बसायला काय करायचं आपल्याला, हा बघा असा खरखरीतच मी असा बनवलेला आहे, असं सुका मसाला. तर मी थोडंसं ना अगदी थोडंसं मी ह्याला अगदी एक चमचा नाही हा, पाव चमचा अगदी. हे बघा मी ह्याची चटणी घेतलेली आहे, गूळ आणि चिंचेची, अगदी थोडीशी पाव चमचा, नाही तर ते ओलं होऊन जाईल असं. हे बघा ह्याला अशी मिक्स करते, ह्याला फक्त अशी जराशी बायडिंग यायला. हे बघा असं मस्त असं मिक्स करते. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर मी हे बाजूला ठेवते. एकदम छान असं सुगंध झालेला आहे. मी आता बाजूला ठेवते. आपल्याला मैदा हे करायचं आहे, तर मी सगळं हे बाजूला करते. तर सगळं मी हे बाजूला करून ठेवते. तर तोपर्यंत मी मैदा मैदा काढते.
आता आपल्याला मैदा मळायचा आहे. मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी म्हणजे या वाट्या अशा गच्च भरून दोन वाट्या मैदा, दोन चमचे तांदळा बेसन पीठ हे घालते आणि दोन स्पून असे हे बघा हे स्पून घेतलेत मी तांदळाचं पीठ. तर आपल्याला हे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ कमी वाटतं, मी मगाशी घेतलं होतं तेवढंच आहे. चवीनुसार मीठ घाला आणि थोडासा ओवा. ओवा घालायची गरज नाही, पण मैद्याचा प्रकार आहे, आपल्याला ओवा पाहिजेच. माझ्याकडे पण थोडासाच आहे, तो घालते चुरा करून. तर आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते हे तीन स्पून तेल तापत ठेवलं आहे, अगदी कडकडीत करायचं आहे. हे बघा अगदी धूर येईपर्यंत असं आहे बघा, ह्याला धूर आलेला आहे. आता त्याचं मोहन आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे. हे बघा मी ता-, तेल तापतच ठेवलेलं, याला चांगलाच धूर आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तो आपल्याला मैद्यामध्ये मग अशी माझं बंद झालं काय माहिती. हे बघा मी हे मैदा घेतलाय, तांदळाचे पीठ आणि बेसन पीठ असं. मला मध्येच मोबाईल बंद झाला. आता मी हे घट्टसर मळून घेते. तर माहिती नाही मला काय झालं, ते मध्येच बंद झालेलं. आता हे घट्टसर मळून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा हा मैद्याचा मी गोळा आता मळून घेतलाय. मी याला अर्धा तास तरी असा हे बघा असा असा ह्या प्रकारचा मळून घेतलाय, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असा मऊ घेतलाय. याला मी अर्धा तास झाकून ठेवते. मग आपण हे लाट्या लाटूया. आणि हात झाकून पण ठेवते आणि हात धुवून पण घेते. चला मगाशी काय आलं, माझा ना मोबाईल बंद झाला आणि ते पण मी पीठ मळतानाच बंद झाला. या पिठामध्ये मी काय घेतलंय, दोन वाटी मैदा घेतला, दोन स्पून असे दोन स्पून तांदळाचे पीठ आणि दोन स्पून हे बेसन आणि मीठ आणि थोडासा ओवा. पण माझा मोबाईल त्याच वेळेला बंद झाला, कारण ते सगळं फुल झालेलं. म्हणून मी परत तुम्हाला सांगते मी ह्या मैद्यामध्ये मी काय घेतलं. आता हा मैदा मी अर्धा तास भिजत ठेवलेला, वीस पंचवीस मिनटं पंधरा मिनटं ठेवलात तरी चालेल. हे आपण चपाती एवढे मी आता हे गोळे करते. अति पातळ पण नाही लाटायची, अति घट्ट पण नाही. तर मी हे चपाती होते हे तीन गोळे केलेत, हे थोडंसं उरलंय. आता बघू कसं जमतंय ते. रेंजचे कपडे काढा.
हा चालते.
तर आपल्याला हे असं लाटून घ्यायचंय. दिसतंय ना तुम्हाला? पीठ लावायची काहीच गरज नाही, सगळ्या बाजूने आपल्याला सारखी लाटून घ्यायची.
पीठ आपल्याला घट्ट, याला काय होतंय सारखं माहिती नाही, याला काहीतरी आज प्रॉब्लेमच आहे. आज मोबाईलला माझा सारखा सारखा हे होते, माझी एक तरी होऊ दे व्यवस्थित तुम्हाला दाखवण्यापुरती तरी. आणि माझ्या किचनवर जागा फार कमी आहे आणि तिकडे बेसिंगकडे कुठे मी घेणार, म्हणून फार जागा कमी आहे. तर आपल्याला सारखी एकसारखी अशी चपातीसारखी आपल्याला लाटून घ्यायची, जाड ठेवायची नाही, म्हणजे त्याला असे कुर जाड ठेवलं तर कुरकुरीत होणार नाही, त्याला असे डॉट डॉट येणार असे, असं आपल्याला कुरकुरीत करायची, म्हणून तिला जास्त जाड नाही ठेवायची. असं मैद्याला चांगलं मळून घ्यायचं आहे बघा सगळ्या बाजूने. मग बघायचं आपल्या जाडी मोठी कुठच्या बाजूने किती राहिले काय राहिले, सगळ्या बाजूने आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तरी पण थोडी जाडच आहे, मी अजून पातळ करते. पीठ थोडं मी घट्ट ठेवले ना, म्हणून घट्टच पाहिजे थोडंसं, चपातीपेक्षा घट्ट पाहिजे, म्हणून ती माझी गोल अशी झाली नाही, इकडे तिकडे वही करत गेली. मी ही अशी चपाती अशी लाटून झाली, ही बघा एवढ्याच जाडीची. आणि आपल्याला किरारीला पाहिजे तर असं बघायचं, अशी किरारी आपल्याला लाटून घ्यायची. तर आपली चपाती लाटून झालेली आहे, ही बघा एवढ्या जाडीची मी लाटलेली आहे, जाड नाही अति पातळ पण नाही, चपातीसारखी. मैदा असल्यामुळे लगेच ती रुंद होत नाही, म्हणून आपल्याला थोडंसं मेहनत घ्यावी लागते आणि ती वेडी वाकडी होते. आता मी थोडंसं ना चिंच गुळाचं थोडंसं अगदी ना एकदम थोडंसं असं एक हे पाणी घेणार आहे, एकदम जरासं असा पाव चमचा, आणि आपल्याला हाताने त्या ह्याला त्या चपातीला लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा असं मी संपूर्ण असं पूर्ण असं पुसून घेतलं असं लावलं आहे. आता हे आपल्याला हे पसरवायचं आहे असं. इकडे आपल्याला जरासा जागा ठेवायची आहे साईडने. आता मी हातानेच दाखवते तुम्हाला.
आता आपल्याला असं पसरवायचं. तर मी साईडची जागा थोडी सोडणार आहे, कारण काय आपल्याला साईडची जागा थोडीशी अर्धा इंच अशी सोडायची, कारण काय आपल्याला आपला ह्या सा-, सारण बाहेर येता कामा नये. म्हणून थोडं थोडं आपलं आपल्याला एक थर कसा लावतो तसा थर लावायचा आहे, एकदम पातळ पण नाही लावायचं आहे. आणि मी साईडने थोडी थोडी जागा सोडणार आहे, कारण आपल्याला एकदम फुल भरलं तर सगळं आपलं बाहेर पडेल. आणि असं आपलं असं आपल्याला प्रेस करायचं आहे. मी चिंचे गुळाचं जरासं पाणी नुसतं पुसून घेतलंय, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला हे प्रेस करायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे किंवा लाटणीने आपल्याला किंवा लाटणीने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. आता लाटणी पुसून घ्यावी लागेल परत करताना, एवढं हे लक्षात ठेवायचं आहे. कोणाकडे दोन लाटणी असतील तर असं हे करायचं आहे. आता आपल्याला हे थोडंसं ह्याला पाणी लावून थोडंसं आपल्याला असं पूर्ण दाबून दाबून घ्यायचे. हे बघा, हा रोल अगदी दाबून दाबून करायचा आहे. हे बघा, हा साईडने मी जरा जरा ठेवलाय, कारण काय साईडने फुल भरला तर सगळं सारण आपलं बाहेर पडेल. आता हे असं दाबून दाबून आपल्याला हा रोल करायचा आहे. हा बघा, त्याच्यात हवा नाही गेली पाहिजे. आता मी इथे थोडंसं चिंचे गुळाचं पाणी लावते, म्हणजे हा आपला दाबला जाईल. हे बघा, असं दाबून मी चांगला हे केलेलं आहे त्याला. हे बघा, पूर्ण त्याला आता असं आपल्याला थोडं हळूहळू हळू त्याला असं, आता हे महत्त्वाचं आहे जे आपल्याला करणार ना हे फार महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला हळूहळू त्याला असं दाबून घ्यायचं आहे, इथून असं दाबून लांब करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे. तुम्ही असं करून घेतलात हळूहळू तरी चालेल, असं ओढून घेतलात ना तरी चालेल. हे बघा, आता आपली एकसारखी झालेली आहे. असं थोडंसं ओढून ओढून घ्यायचं, म्हणजे मध्ये जाड होती ना ती अशी एक लेवलला अशी आपल्याला ओढून त्याची हवा घालवून टाकायची. हे बघा, आता आपल्याला अशी, तोपर्यंत मी कढईमध्ये तेल ठेवते. म्हणजे तेल आपल्याला असं ह्याला आता असं अगदी हळूहळू ओढून घ्यायचं आहे, असं असं मैदा आहे ना तो ओढला जातो. हे बघा, हे बघा, म्हणजे तो मध्ये जाड पुढे बारीक असं होणार नाही. बघा किती लांब झाला बघा. आपल्या नाजूक हाताने ओढायचं आहे, कारण तो फुटू शकतो, म्हणून आपल्याला नाजूक हाताने करायचं आहे. आता बस झालं.
आता मी सुरीने कट करणार आहे त्याला. हां, आता हे नाजूक हाताने आपलं ओढून झालं, आता बस झालं, केवढे जाड होतील ते होतील. आता मी दोन बोटं अशी असं दोन बोटाच्या ह्याने कट करणार आहे. हे बघा, एकदम बारीक पण नाही, आपले दोन बोटं अशी होतील अशी कट करणार आहे. तुम्हाला जेवढी लहान मोठी कशी पाहिजे तशी तुम्ही कट करू शकता. लहान केलात तरी चालेल.
आई झाली रेडी.
हां, आता जरा रियांशीला मला क्लासला सोडायचं आहे.
आई बघ.
ओके, आपल्याला तेल पण असं तापलं पाहिजे, एकदम कडकडीत पण नाही, एकदम मीडियम तापला पाहिजे.
आई काय बनवते आई? आई काय बनवते?
बाकरवडी बनवते, तुला पाहिजे असं हळूच कापायचं आहे, नाही तर आपल्या ह्याच्यातला सारण बाहेर पडू शकतो.
हा मला माहिती.
हे बघा असं, त्याला सुरी पण चांगली पाहिजे, धारदार. हे बघा असं असं केल्यानंतर असं पटकन हे करायचं, नाही तर ते असं असं करत गेलात ना सुरीने तर म्हणजे ते बाहेर पडेल. असं वर हल्लात की परत सुरी खालपर्यंत दाबायची आपल्याला, म्हणजे पटकन ते हे होऊन.
आणि मला एक टेस्ट करायला दे.
थांब ग बाई. आता आपल्याला असंच तळलं तरी चालेल, नाही तर असे तुम्ही असे दाबून पण घेऊ शकता. हे बघा, हे असा भाग पण देऊ शकता आणि असे तळलात तरी चालेल, पण असं तळला तर दोन्ही बाजूने आपलं सारण पडेल, म्हणून मी असं हे बघा हे असे दाबून घेते. हा भाग असा ठेवायचा आणि असा दाबायचा, म्हणजे झाली आपली बाकरवडी. तर मी तळून घेते. दाबायचं का आपल्याला सारण आपलं बाहेर पडता पण असं तळायला गेला तर दोन्ही बाजून ते कुरकुर झाल्यानंतर सगळं बाहेर पडेल, म्हणून आपल्याला असं दाबायचं आहे. हे बघा, तर मी हे दाबून घेतलं. हे बघा, दाबल्यानंतर त्याचा आकार पण छान दिसतो आणि हे पण छान वाटतं. छान झाली बघा माझी बाकरवडी. तर आपल्याला खरं तळल्यानंतरच कळणार आहे की आपल्याला बाकरवडी कशी झाली. हां, पीठ वर आलंय, आपल्याला आता हे एक एक टाकायचं आहे. आपल्याला फुल घ्यायचं आहे, टाकल्यानंतर आपल्याला मीडियम करायचं आहे, कारण आपल्याला फुल गॅसवर नुसती लाल नाही करायची, कुरकुरीत करायची. अशी मी दाबून घेतली. आता मी एक एक तेल टाकलं, एक एक ह्याच्यामध्ये सोडते. मसाला थोडा तरी बाहेर कढईमध्ये पडणारच, पण दाबल्यामुळे तो मसाला दाबून गेलाय.
बाकरवडी करायची थोडी कठीण आहे, पण त्याला ज्याला मसाला समजला की त्याला एकदम, हे बघा हा कढईमध्ये मसाला आपला पडतोच, काही हरकत नाही, आपल्या दाबण्यावर आहे. दोन मिनिटं हात लावायचा नाही, मी दोन तीन मिनिट दोन मिनिटांनी हात लावलाय. तो झारा मोठा पडेल म्हणून मी चमच्यानेच त्याला असं फिरवते जरा जरा. हे बघा असं चांगले आपल्याला चांगले त्याला कुरकुरीत व्हायला द्यायचे. मी गॅस कमी करते जरा, फुल गॅसवर फक्त लाल होतील त्या. आपला मसाला थोडा तरी पडणार, पण आपल्या दाबण्यामुळे ना आपण असं घट्ट जरा दाबायचं, असं उभं करायचं घट्ट दाबायचं, मग आपला मसाला थोडा हे नाही होणार.
आई मला दे ना आई.
हे बघा मी लाल अशी होईपर्यंत काढली. आता मी प्लेटमध्ये, हे बघा तुम्हाला आवाजच येत असेल, एकदम खुसखुशीत मसाला आपला थोडा तेलामध्ये पडतो आपण, पण काही हरकत नाही. एकदा एकदम छान झाली बघा भाकरवडी. चला मी आता एवढेच करते, हिला मला क्लासला म्हणून मी सगळे करत नाही, मी तुम्हाला एवढेच दाखवते. चला मला कशी वाटली माझी भाकरवडी मी तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही नवीन असेल चॅनलला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझी भे भाकरवडी कशी मिळेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा.
चला एकदम छान झाली, किती कुरकुरीत झाली, पण मी खाऊन दाखवत नाही, खूप गरम आहे.
आई चल क्लासला.
चला मी इथे ठेवते आणि आता बाय बाय.